Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भात जे काही अपडेट आहे, अजून एक परिपत्रक आलं आहे. त्या परिपत्रकाच्या संदर्भात काय खोटं काय खरं, 13 तारखेचा जो कोर्ट निर्णय आहे त्या संदर्भात आणि भरती जे काही होणार आहे, ही आता जून महिना आहे आणि पावसाळ्याचा संबंध म्हणजे भरती रद्द होऊ शकते का, स्थगिती होऊ शकते का, नंतर हे निर्णय कधी येणार आणि या निर्णय आल्यानंतर काय बदल होणार आहे, या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला माहितीचं अपडेट मिळेल आणि आपल्याला या माहितीमुळे आपण जे काही गोंधळात आहात भरतीच्या संदर्भात आणि हॉल तिकीट जे आलेले आहे आणि जे फेक आहे की काय आहे, या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, 5 तारखेला म्हणजे कालच एक परिपत्रक आलेलं आहे. हे चंद्रपूर जिल्ह्याचं परिपत्रक आहे. जे परिपत्रक आतापर्यंत आले आहे 9 ते 10 जिल्हा, 9 ते 10 विभागाचे जिल्ह्याचे जे काही परिपत्रक आहे, त्या परिपत्रकामध्ये सर्व जे काही परिपत्रक आहे, हे परिपत्रक शासनाने क्रीडामंत्री, क्रीडा जिल्हाधिकारी असो, जिल्हा क्रीडा अधिकारी असो किंवा इतर जे आहेत डिपार्टमेंट, त्या सर्वांना ग्राउंडच्या संदर्भात अवगत करण्याकरिता, कॅमेरेच्या संदर्भात अवगत करण्याकरिता, या सर्व गोष्टींकरिता हे परिपत्रक टाकलेले आहे. त्याचा भरतीशी कोणताही संबंध नाही. भरती तिथं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की 6 तारखेपासून भरती होणार आहे, 5 तारखेपासून भरती होणार आहे, 15 तारखेपासून भरती होणार आहे, 10 तारखेपासून भरती होणार आहे. जो काल परिपत्रक आला त्या ठिकाणी सुद्धा असं लिहिलेलं आहे की 10 तारखेपासून होणाऱ्या भरतीकरिता ग्राउंड उपलब्ध करून द्यावं, हा गेट बंद असायला पाहिजे, इथून या गोष्टी चालू असायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या त्या तिथे लिहिलेल्या आहेत. आता ते खरं किती आणि खोटं किती याची आपण मी शाश्वती घेत नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, जर 10 तारखेपासून जर पोलीस ग्राउंड होत असेल तर विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या मुंबईचा पोरगा असेल किंवा सोलापूरचा पोरगा असेल, अजूनपर्यंत हॉल तिकीट आले नाही तर त्या विद्यार्थ्यांनी यायचं कसं, हा प्रश्न पडतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे याच्यावरून तुम्ही समजू शकता की खरंच 10ला होणार आहे का, हा विचार आपल्याला सर्वांना करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या वेळेला जेव्हापर्यंत तुम्हाला हॉल तिकीट येत नाही, तुमच्या साईडवर हॉल तिकीट येत नाही किंवा लॉग इनवर गेल्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट मिळत नाही, तेव्हापर्यंत तुम्ही शाश्वती पकडू नका विद्यार्थी मित्रांनो. कारण पुन्हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे की पावसाळ्याचं मोसम म्हणजे पावसाळा सुरू झालेला आहे, मान्सून कोकणामध्ये दाखल झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, याचा तुम्ही विचार करू शकता. मृग नक्षत्र सुरू होत आहे, आजची 6 तारीख आहे, उद्या 7 तारखेपासून मृग नक्षत्र समजा, आणि या महिन्यात पावसाचा वेग तुम्हाला माहिती आहे आणि पावसाळ्यामध्ये खरंच भरती होईल का, हा एक प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जसं मुंबई आहे 3.5 4-4 लाख विद्यार्थी आहेत, बाकीचे इतर जे कमी जिल्ह्याचे जरी असले तरी पण पावसामध्ये भरती होऊ शकत नाही, ग्राउंडची उपलब्धी राहू शकत नाही. जर यांनी ग्राउंड जर रोडवर घेतला विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे धावणे जर रोडवर घेतलं तरी ठीक आहे, परंतु गोळा आणि बाकी इतर ज्या गोष्टी आहेत त्या कशा घेणार, हा एक प्रश्न आहे, याचासुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. नंतर जो 13 तारखेला कोर्टाचा निर्णय आहे त्याचाही विचार करायला पाहिजे की वयवाढीच्या संदर्भात SCBCच्या विद्यार्थ्यांचा कास्टच्या संदर्भातील मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो.
या सर्व गोष्टीचा अजूनही निकाल लागलेला नाही आहे. मग ह्या विद्यार्थी जर भरती करून घेतली तर मग या विद्यार्थ्यांना अन्याय होणार नाही का? असं शक्य आहे का? पुन्हा जर भरती जर होऊ घातली तर विद्यार्थी मित्रांनो ही सर्व विद्यार्थी पुन्हा त्यांना अन्याय होत आहे म्हणून हेच विद्यार्थी काय करतील, पुन्हा कोर्टात जातील विद्यार्थी मित्रांनो आणि भरतीवर स्टे येईल किंवा स्थगिती येऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. हे याचाही सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. जे काही व्हिडिओ येत आहे, जे काही परिपत्रक येत आहे ते त्याच्या पद्धतीनं ते स्पष्ट करत आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण सुशिक्षित आहात, आपण सुजाण आहात, आपण अभ्यास करत आहात, आपण वाचू शकता. या सर्व गोष्टींना वाचून आणि विचार करून सुद्धा आपण अफवांना बळी पडू नका आणि गोंधळात राहू नका. जे काही तुमचं सातत्यानं जे काही अभ्यास सुरू आहे, फिजिकल सुरू आहे, ते सातत्यानं सुरू ठेवा. जो अभ्यास सुरू आहे, अभ्यास, टेस्ट सिरीज ह्या सर्व गोष्टी सातत्यानं सुरू ठेवा, जेणेकरून वेळ जरी मिळत असेल तरी तुमचाच फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि SEBC विद्यार्थ्यांना आणि वयवाढीच्या संदर्भात आपण सर्वजण सकारात्मक आहोत. नक्कीच वयवाढ झाली पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, कारण सर्वच आपापले भाऊ बहीण आहेत, त्यांचासुद्धा या भरतीमध्ये टिकाव लागला पाहिजे, त्यांनासुद्धा पोलीस शासनामध्ये, महाराष्ट्र प्रशासनामध्ये दाखल होता येईल विद्यार्थी मित्रांनो. याकरिता हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि जे काही परिपत्रक, हॉल तिकीट पुन्हा एक सोलापूरचे हॉल तिकीट दाखवत आहे, त्या ठिकाणी नांदेडचं सर्टिफिकेट नांदेडचं हॉल ॲड्रेस दाखवत आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यात फॉन्ट पण चेंज आहे. या सर्व गोष्टी कोणीतरी फेक बनवतं आणि तुम्हाला यूट्यूबला व्हिडिओ टाकतं आणि हॉल तिकीट आले म्हणून जाहीर करतं विद्यार्थी मित्रांनो. ह्या सर्व फेक न्यूजकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे आणि सातत्याने आपण आपला अभ्यास ठेवायचा आहे, टेस्ट सिरीज सुरू ठेवायची आहे. नक्कीच आपण पोलीस भरतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो दाखल होणार आहात. हा माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याकरिता कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील, एज्युकेशनच्या संदर्भातील असतील, वसतिगृहाच्या संदर्भातील असतील किंवा इतर जे ॲडमिशनच्या संदर्भातील असतील विद्यार्थी मित्रांनो, कायमस्वरूपी आम्ही सोबत आहोत आणि आम्ही सहकार्य करायलाही तयार आहोत विद्यार्थी मित्रांनो. याकरिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.